ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अर्जुनने सायलीला आपल्या गाडीत बसवलेलं असतं आणि तो सायलीला विचारत असतो, मला एक गोष्ट सांगा की तुम्ही आता या सगळ्यामध्ये कुसुमताईशी काय बोलत होतात? यावरती सायली म्हणते, सर अहो असं काय करताय, मी कुसुमताईला मधुभाऊ त्यांच्याकडे जाणार आहेत ना त्याबद्दलच बोलत होते. यावरती अर्जुन म्हणतो, हो का, तुम्ही कुसुमताईला हे बोलत होतात का? मग आत्ता इकडे कशासाठी आलेलात, इकडे तुमचं काय काम होतं? घरून तर तुम्ही सांगून निघाला होतात की या सगळ्यामध्ये तुम्हाला चादरी घ्यायची आहेत, कुठे आहेत चादरी? बेडशीट घेणार होतात, कुठे आहेत बेडशीट? भाजी संपली होती, कुठे आहे भाजी? आणि किराणा पण हवा होता ना, काहीच सामान दिसत नाहीये आणि तुम्ही या कॅफेच्या इथे काय करत होतात? आता मात्र सायली गडबडते. सायली विचार करते की जर मी सरांना सगळं खरं सांगितलं तर माझं सरप्राईज सरप्राईज कसं राहील? मी सरांना सरप्राईज देणार आहे, पण कसं समजत नाहीये अर्जुन सरांना की मला त्यांना काहीतरी सरप्राईज द्यायचं आहे आणि ते स्वतःचं सरप्राईज आता फोडायला निघालेत. अर्जुन सर नका ना असं करू, माझ्यावरती जरा तरी विश्वास ठेवा. या सगळ्यामध्ये मी तुम्हाला नाही सांगू शकत की या सगळ्यामध्ये मला आता काय तुम्हाला सरप्राईज द्यायचं आहे ते. त्यावरती सायली म्हणते, अर्जुन सर मला तुम्ही हा प्रश्न नाही विचारलात तर बरं होईल. आणि आता अर्जुनला अजूनच मग संशय येतो, हे काय उत्तर झालं? म्हणजे तो मुलगा कोण होता हे सांगायला नको म्हणून ते असं म्हणतायत का? नाही नाही, काहीतरी गैरसमज होतोय. सायली असं खोटं कधी बोलत नाहीत किंवा खोटं कधी वागत नाहीत. जर त्यांना त्या मुलाला भेटायचं असतं तर त्यांनी स्पष्टपणे मला सांगितलं असतं की हो त्या मुलाला मी भेटायला आलेली आहे किंवा हो मला तो मुलगा भेटायचं होतं, काहीही असेल ते. कुसुमताईचं कारण नसतं सांगितलं. नाही नाही, काहीतरी आहे. मी आता या सगळ्यामध्ये ताणून जास्त ठेवण्यात काही अर्थ नाही. मी आता घरी गेल्यावरती सायलीला रात्री ज्या वेळेला त्या रूममध्ये घेतील त्यावेळेला सगळं सगळं विचारणार आणि त्यानंतरच मग मात्र जो काही निर्णय आहे तो मी घेणार. कारण उगाचच मला आता समज गैरसमज कोणत्याही प्रकारचे करून घ्यायचे नाही आहे. असा ठाम निश्चय आता इकडे अर्जुन करतो आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सायलीला आपण आता विचारायचं ठरवतो. मग आता अर्जुन रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती सायलीची तो वाट पाहत असतो. सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. कॉफी पाणी हे सगळं आणल्यावरती अर्जुन म्हणतो, थांबा, मला तुमच्याशी सगळं क्लिअर करायचं आहे, कारण ना कोणताही गैरसमज मला माझ्या मनामध्ये ठेवायचा नाही. यावरती सायली म्हणते, बोला सर, काय तुमच्या मनामध्ये आहे तुम्ही मला सांगा. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, आपण आज सकाळी ज्या ठिकाणी भेटलो तिथे एक कॅफे होता, त्या कॅफेमध्ये तुम्ही गेला होतात, घरून सांगून खोटं गेला होतात आणि त्या कॅफेमध्ये मी तुम्हाला पाहिलं, तिथे एक माणूस तुम्हाला भेटायला आला होता आणि तो माणूस तुमच्यासोबत कॅफेत गेला, तुम्ही दोघंजणं कॅफेतून सोबत बाहेर आलात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी तुमच्या मोबाईलवरती अननोन नंबरवरून मेसेज आले होते, ते मेसेज मी वाचलेत. म्हणजे 1:30 वाजता मला झोप येत नव्हती, तुमच्या मोबाईलवरून मला कोणी मेसेज केला असं मला सारखं वाटत होतं आणि त्यामुळे मी तुम्हाला तुमचा मोबाईल पाहिला आणि 1:30 वाजता मेसेज आले. मला माहिती आहे मेसेज पाहू नये, पण मी पाहिले, चुकलं माझं, पण त्या मेसेजमध्ये जे लिहिलं होतं ते मेसेज मला नाही आवडले. कुणी पाठवले ते तुम्हाला? तुझ्यासोबत तासन तास गप्पा मारायला मला आवडतं. कुणासोबत तुम्ही तासन तास गप्पा मारता? तो नंबर कुसुमताईचा नव्हता, अननोन नंबर होता आणि त्याच नंबरशी तुम्ही सकाळी पण बोलत होतात. सकाळी सुद्धा बोलून तुम्ही नंतर मला सांगितलं कुसुमताईचा फोन, का खोटं बोललात? आणि आज सुद्धा तुम्ही कॅफेमध्ये गेला होतात आणि ते मुलगा कोण होता? का खोटं बोललात? जे काही आहे ते खरं बोला. सायली म्हणते, सर अहो तुम्ही किती गैरसमज करून घेतलात. यावरती अर्जुन म्हणतो, गैरसमज आणि मी? त्यावरती सायली सांगते, हो सर किती मोठा गैरसमज आहे हा, तुम्हाला माहिती आहे का? अर्जुन म्हणतो, काय गैरसमज आहे तुम्ही मला सांगाल का? सायली म्हणते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला काल 1:30 वाजता ज्या नंबरवरून फोन मेसेज आले तो नंबर मलाही माहीत नव्हता. अर्जुन म्हणतो, असं कसं? मग त्यात लिहिलं तासन तास गप्पा. सायली म्हणते, सर ऐका, पूर्ण ऐका. अर्जुन म्हणतो, सकाळी त्या फोनवरती बोलत होतात. सायली म्हणते, सर तुम्ही ऐकणार आहात की मी काही बोलूच नको? अर्जुन म्हणतो, ठीक आहे. सायली म्हणते, आता थोड्या वेळासाठी तोंड तुमचं बंद करा, मग मी तुम्हाला सगळं सगळं नीट सांगते. असं म्हणत सायली अर्जुनला तोंड बंद करायला सांगते. मग आता अर्जुन तोंडाच्या वरती बोट ठेवून सायलीचं म्हणणं ऐकायला लागतो. सायली सांगते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल रात्री ज्या नंबरवरून मेसेज आले तो मला माहीत नव्हता. सकाळी त्याच नंबरचे मेसेज बघितले, मला पण डाऊट वाटला आणि तेवढ्यात त्या नंबरवरून कॉल आला. कॉल कुणाचा होता माहिती आहे? प्रतिमा आत्यांचा. प्रतिमा आत्यांना रविराज सरांनी खूप मोठं सरप्राईज दिलं, मोबाईल घेऊन दिलाय, नवीन सिम टाकून दिले. त्याच्यावरून त्यांनी मला पहिला कॉल केला, मला मेसेज केले आणि त्यानंतर एक एक करत सगळ्यांना कॉल करणार होत्या. अर्जुन म्हणतो, मग तुम्ही मला सकाळी खोटं का बोललात की प्रतिमा आत्याचा फोन आहे का नाही बोललात? तुम्ही का बोललात कुसुमचा फोन आहे? यावरती सायली सांगते, सर पुढे ऐका तरी. मला प्रतिमा आत्याने सांगितलं की कुणालाही काही सांगू नकोस, कुणालाही काही बोलू नको, मी सगळ्यांना सरप्राईज देणार आहे. ज्याप्रमाणे तू माझा आवाज ओळखलास त्याप्रमाणे इतर सगळ्या व्यक्ती माझा आवाज ओळखतात की नाही हे मला पण जाणून घेऊ दे. म्हणून प्रतिमा आत्यांनी मला सांगितलं की तू कुणालाही काही सांगू नको. झालं. आता राहिली गोष्ट कॅफेमधली. अर्जुन म्हणतो, मग कॅफेमध्ये तो कोण होता? सायली म्हणते, तो कोण होता मला पण नाही माहिती. अर्जुन म्हणतो, तुम्ही तर याशी बोलत होतात ना?
यावरती सायली म्हणते, सर, आता मात्र तुमची कमालच झाली. तुम्ही कोणत्या रॅन्डम ठिकाणी गेलात आणि एखादी व्यक्ती तुम्हाला काही विचारत असेल तर तुम्ही बोलत नाही का? अर्जुन म्हणतो, असं काय विचारत होती ती व्यक्ती आणि त्यानंतर तुम्ही डायरेक्ट सोबत कशा काय गेलात आतमध्ये? सायली म्हणते, नाही सर, सोबत नाही, त्या माणसाची तिथे इंटरव्ह्यू होता आणि त्या कॅफेचं नाव बदललंय आणि म्हणून तो म्हणत होता मला की या कॅफेचं नाव कसं बदललंय, बास इतकीच गोष्ट. अर्जुन म्हणतो, काय इतकीच गोष्ट? मग तुम्ही कॅफेमधून सोबत आलात? सायली म्हणते, सर, मला ते काय माहीत नाही, त्याचं काय काम झालं, तो आला नाही, मी आले. आता अर्जुन म्हणतो, मग एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये तुम्ही तिकडे काय करत होतात कॅफेमध्ये? असं म्हटल्यावरती सायली गडबडते. आता या प्रश्नाचं उत्तर नसतं, या प्रश्नाचं उत्तर सांगायचं नसतं आणि मग मात्र सायली गडबडते, सायली गप्पच बसते. अर्जुन म्हणतो, बोला, या प्रश्नाचं उत्तर का नाहीये तुमच्याकडे? सायली म्हणते, सर, तुम्ही माझ्यावरती संशय घेताय, ठीक आहे, मला नाही द्यायचं या प्रश्नाचं उत्तर, मला तुमच्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाहीये, कारण माझा माझा तो पर्सनल प्रश्न असणार आहे, मी नाही तुम्हाला उत्तर द्यायला बांधील. असं म्हणत सायली आता या सगळ्यामध्ये नकार देते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, सॉरी सॉरी, मला माफ करा, तुमचं काही पर्सनल काम असू शकतो याच्यावरती माझा विश्वास आहे आणि तुमच्यावरती मी असा अविश्वास दाखवायला नको आहे. खरं सांगू तर आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये आहोत, पण आता सायली म्हणते, सर पण काय? यावरती अर्जुन म्हणतो, पण मला असं वाटलं की तुम्ही मला सांगायला हवं होतं. आता सायलीला एक आशा निर्माण होते की कुठेतरी अर्जुन सरांना सुद्धा आपल्याबद्दल तेच वाटते, त्यांना आपल्याबद्दल जेलसी वाटते. ज्या प्रकारे त्यांची मैत्रीण इकडे आल्यावरती आपल्याला जेलसी वाटत होती तशीच त्यांना जेलसी वाटते आणि हे बघून सायलीला खूपच छान वाटतं. सायली खूप खुश होते. आता इकडे अर्जुन हे सगळं चैतन्याला सांगतो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य हे बघ, आता सायलींना मी सगळं क्लिअर केलंय, त्यामुळे आमच्यामध्ये कोणतंही मिसअंडरस्टँडिंग नाहीये आणि त्यामुळे मी आता हे लेटर लिहितोय आणि त्या लेटरमध्ये सायलीला अर्जुनने लिहून ठेवलेला आपल्या मनातली गोष्ट अर्जुनने सायली लिहिलेलं असतं. त्या सगळ्यामध्ये अर्जुन सांगत असतो की सायली, खरं सांगू तर आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कधी संपून मी तुमच्या कधी प्रेमात पडलो याच्याबद्दल मला खरंच काही माहीत नाही आहे, पण हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज माझ्या दृष्टीने कधीच संपुष्टात आले. ज्या वेळेला मी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वाढवण्याचा विचार केला ना, त्याच वेळेला माझ्या मनात हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवण्याचा विचार होता, कारण मी नकळत तुमच्या तुमच्या स्वभावाच्या तुमच्या सगळ्या गोष्टींच्या इतका प्रेमात पडलोय ना की या सगळ्यामधून मला परत फिरण्यासाठी मार्ग नाहीये. त्यामुळे आता मला असं वाटतंय की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आपण संपवून द्यायचं आहे आणि आता आपण खरा खरं नवरा बायकोचा संसार सुरू करायचा आहे आणि या संदर्भात मी तुमच्यावरती कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करू इच्छित नाहीये. जर या सगळ्यामध्ये जर या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला साथ द्यायला तयार असाल तर माझं हे लेटर वाचून ज्या ठिकाणी मी तुम्हाला बोलवले, ज्या ठिकाणी काल तुम्ही गेला होतात त्या ठिकाणी मला आता भेटायला याल. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, ठीक आहे, ही चिठ्ठी टेबलावरती ठेव. ही चिठ्ठी टेबलावरती ठेवलीस ना आता इकडे की त्यानंतर सायली वहिनी ती चिठ्ठी बघतील आणि त्याच्यावरून तुला आता त्यांचं लगेचच काय जेस्चर आहे ते कळेल. आता सायली तिकडे चिठ्ठी घेते. चिठ्ठी हातामध्ये घेऊन आता सायली ती चिठ्ठी हातात ठेवते आणि वाचायला लागते. सायलीने चिठ्ठी वाचायला घेतल्यावरती इकडे आता लगेचच अर्जुन तिचे रिॲक्शन टिपायला लागतो. आता सायली चिठ्ठी वाचते आणि एका डोळ्याने पाहते अर्जुनकडे. तिला कळतं की अर्जुन सर या सगळ्यामध्ये आपल्याकडे पाहत आहेत. मग मात्र सायली कोणतीही रिॲक्शन देत नाही. सायली या सगळ्यामध्ये रिॲक्शन देतच नाही आणि अर्जुन विचार करतो, काय चाललंय यांच्या मनामध्ये. सायली चिठ्ठी वाचते आणि त्यात लिहिलेलं असतं की जर का या सगळ्यामध्ये तुम्हाला सुद्धा माझ्या बाजूने असंच वाटत असेल, तुम्हाला सुद्धा असंच वाटत असेल तर तुम्ही काल ज्या ठिकाणी गेला होतात त्याच कॅफेमध्ये मला तुम्हाला भेटायला आवडेल. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे या सगळ्यामध्ये सायली विचार करते, अरे बापरे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये मला आता इतकं कळलेलं आहे की अर्जुन सरांचं पण माझ्यावरती प्रेम आहे. प्रेम आहे म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली विचार करते, ठीक आहे ठीक आहे, या सगळ्यामध्ये जरा आता मला सुद्धा विचार करू दे, अर्जुन सरांची गंमत करू दे. म्हणून सायली कोणतीही रिॲक्शन देत नाही आणि चिठ्ठी तशीच ठेवते. आता अर्जुन कन्फ्यूज होतो, हे काय जेस्चर होतं? म्हणजे सायलीने चिठ्ठी वाचली पण कोणत्याही प्रकारचं मला इकडे काहीच तिने जेस्चर दिलं नाही किंवा हसली नाही किंवा काही नाही. चैतन्य म्हटला होता की ती हसेल पण हसली पण नाही, काय घडलंय? आता अर्जुन थोडासा गडबडतो आणि आता चैतन्य त्याला सांगायला लागतो, मला काय वाटते माहितीये का अर्जुन, कदाचित सायली वहिनी तुझी ना टेर खेचतायत, म्हणजे मुद्दामच त्यांनी या सगळ्यामध्ये काही रिॲक्शन देण्याचं नाकारले, पण मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये त्या तिकडे नक्की येतील. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन आता म्हणायला लागतो, कदाचित या सगळ्यामध्ये त्या नक्की तिकडे येतील, पण तरीसुद्धा मला खूप टेन्शन आले. असं म्हटल्यावरती इकडे आता चैतन्य म्हणतो, नाही नाही, मला असं वाटतंय की सायली वहिनी या सगळ्यामध्ये नक्की तिकडे येतील, तू नको काळजी करू. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आता मी त्या कॅफेमध्ये जातो. मग आता कॅफेमध्ये अर्जुन जातो.
आता इकडे अर्जुन कॅफेमध्ये जाऊन बसतो. सायली विचार करते की छानपैकी साडी नेसून मी सुद्धा अर्जुन सरांना भेटायला जाते. सायली सुंदर तयार होते आणि या सगळ्यामध्ये सायली तयार होऊन अर्जुनला भेटायला येते. अर्जुन मात्र वाटच पाहत असतो की खरंच सायली येतील नाही येतील, आल्या म्हणजे झालं, त्या आल्या म्हणजे त्यांना माझं प्रेम मान्य आहे की आल्यावरती पण त्या काही बोलतील. अर्जुन खूप कन्फ्यूज असतो, काय खरं काय खोटं, कितपत आपण सायलीवरती विश्वास ठेवू शकतो किंवा कितपत सायली या सगळ्यामध्ये आपलं हे मान्य करू शकतील हे खरंच काही माहीत नाही आहे. आणि त्यानंतर सायली येते. सायली आल्यावरती अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही खरंच आलात? सायली म्हणते, सर काही कन्फ्युजन आहे का? अर्जुन म्हणतो, नाही नाही, पण मलाच विश्वास बसत नाहीये. सायली म्हणते, सर ती चिठ्ठी. अर्जुन म्हणतो, हो हो, चिठ्ठीचं काय? यावरती सायली सांगते, सर अहो असं काय करताय तुम्ही, त्या चिठ्ठीमध्ये इकडे बोलवलं ना? अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला चिठ्ठी तिकडे बोलवलं असलं तरीसुद्धा अजून पण एक गोष्ट मी तुम्हाला बोललो होतो. यावरती सायली म्हणते, सर कसली गोष्ट? यावरती अर्जुन म्हणतो, यापेक्षा दुसरी एक गोष्ट मी बोललो होतो ती नाही का तुमच्या लक्षात? यावरती सायली म्हणते, सर कसली गोष्ट? आता सायली वेळ घेऊन पेडगावला जाते. अर्जुन म्हणतो, सायली सांगा ना, तुम्ही ती गोष्ट वाचलीत ना? सायली म्हणते, सर कुठची गोष्ट? दोघंजणं एकमेकांना आता उगाचच या सगळ्यामध्ये भांडण्याच्या सुरापर्यंत पोहोचतात की काहीही झालं तरी भांडायचं म्हणजे भांडायचंच. त्यावरती सायली म्हणते, सर कुठची गोष्ट? अर्जुन म्हणतो, मिसेस सायली मी तुम्हाला लव्ह लेटर लिहिलं होतं. सायली म्हणते, सर मी पण त्या लव्ह लेटरचंच उत्तर द्यायला आले आणि लव्ह लेटरचं उत्तर हो आहे. अर्जुन म्हणतो, काय? यावरती सायली म्हणते, हो. आता तर अर्जुनला आपल्या कानावरती विश्वासच बसत नाही. काय तुम्ही माझं प्रेम एक्सेप्ट केलं खरंच मिसेस सायली? अर्जुन तीन ताळ उडतो आणि सायली म्हणते, हो मिसेस अर्जुन सुभेदार, असं माझा मिसेस सायली अर्जुन सुभेदार हे माझं नाव आहे असं म्हणत आता मात्र सायली अर्जुन दोघांचं पॅचअप होतं. तोपर्यंत आता इकडे प्रियाची वरात काढायला रविराज आलेले असतात. प्रियासुद्धा अर्जुन सायलीच्या मागावरती येते आणि तिच्या मागावरती आलेले आहेत ते म्हणजे रविराज. रविराज येतात आणि आता रविराज प्रियाला म्हणतात, चल बाहेर चल, तुझं काय इथे काम आहे? म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीचा पाठलाग करतेस का? का अर्जुन सायलीचा पाठलाग करतेस या सगळ्यामध्ये तू? आत्ताच्या आत्ता घरी चल असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते. इकडे अर्जुन सायलीने आपलं प्रेम तर व्यक्त केलेलं आहे, अर्जुन सायलीने प्रेम व्यक्त केलंय, तिकडे प्रियाची रविराजांनी पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये वरात काढलेली आहे. रविराजांनी प्रियाला या सगळ्यामध्ये आता मात्र तिकडून हक्कलपट्टी करायला घेतलेली आहे आणि रविराज प्रियाला फरफटत घरी नेणार. अर्जुन सायलीची प्रेमाची कबुली, प्रियाचं या सगळ्यामध्ये असं आता रविराजांनी फरफटत नेणं, या सगळ्या पलीकडे जाऊन आता मात्र प्रियाला रविराज काय शिक्षा देणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.